विनाशकाले विपरीत बुद्धी. मित्रांनो, आम्ही मराठी माणसाचे रक्षक, मुंबई आम्ही वाचवली, मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव, ढेकणं महाराष्ट्रात आले, वाघनख, सिंहगर्जना, बाळासाहेबांचा आमचा वारसा, ह्या सगळ्या गोष्टी फुसक्या निघाल्यात मित्रांनो. आज मुंबईमध्ये बॅनर लागले की जो ठाकरेंचा सेवक तोच नगरसेवक. या गोष्टीचा अर्थ काय? मराठी माणूस हा तुमच्या घरचा नोकर आहे का? नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, व्हिडिओकडे वळण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मला मोटिवेशन मिळेल आणि वेगवेगळ्या टॉपिकवरती मी व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येऊ शकेल. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत uddhav thakre यांच्याबद्दल. uddhav thakre यांच्याबद्दल बोलावं तरी माणसाने किती. तुम्हाला माहिती असेल की एक गोष्ट तुम्ही ऐकली का मित्रांनो, मी एक रेफरन्स तुम्हाला देऊ इच्छितो की कशा प्रकारे पिढी हे ज्या आधीच्या पिढींनी कमावलेलं सगळं काही आहे त्याचा सत्यानाश करते. त्या स्कॉलरचं नाव हे मला आठवत नाही आहे, भाऊ तोरसेकर त्यांच्याबद्दल चांगलं उदाहरण देतात, त्यांचं नावसुद्धा सांगतात, त्यांच्याच थ्रू मी ऐकलेली गोष्ट तुम्हाला सांगतो. मित्रांनो, जी पहिली पिढी राहते ती पिढी कर्तृत्वाने सगळं काही साम्राज्य उभं करते. तुम्हाला माहिती असेल, बाळासाहेब ठाकरे यांनी रस्त्यावरची लढाई लढून बाळासाहेब ठाकरेंनी प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक शहरातील गरीब पानठेलेवाला असेल, दूध विक्रेता असेल किंवा छोटं मोठं काम करणार असेल, त्या माणसाला निवडलं, त्या माणसाला ताकद दिली आणि शिवसेना <coughs> सॉरी मित्रांनो, शिवसेना नावाचा पक्ष स्थापन केला. शिवसेनाचा नावाचा पक्ष स्थापन केला, ज्या शिवसेनेच्या रस्त्यावरती ॲम्ब्युलन्स चालायच्या, ज्या शिवसेनेच्या शाखांमध्ये आमदारापेक्षा जास्त गर्दी राहायची. का? कारण की लोकांचे काम सॉल्व. बाळासाहेब कधी हे सत्तेत किती वर्ष राहिले? बाळासाहेब ठाकरे सत्तेत खूप कमी काळ राहिले, जवळपास 5 वर्ष बीजेपी आणि महायुतीचे सरकार बाळासाहेब हयात असताना आली होती. त्याच्यामध्ये मनोहरराव जोशी मुख्यमंत्री झाले, त्यानंतर नारायणराव राणे मुख्यमंत्री झाले. पण बाळासाहेबांनी कशा प्रकारचे नेतृत्व आपल्यासमोर दिले हे तुम्ही बघितलं असेल. बाळासाहेबांची अफाट मेहनत, बाळासाहेबांचं लोकांवरती चाणाक्ष लोकांना जवळ घेणे, कोणता माणूस कुठपर्यंत जाऊ शकतो याची ओळख करणे आणि बाळासाहेबांसाठी जीव हातावर धरणारे शिवसैनिक त्यांनी उभे केले. त्याला म्हणतात ना, झोपड्यातून उभे ठाकरे सशस्त्र गडन किल्ले, अरे तोफान नाही अजिंक्य ठरले केवळ बरचा भाले. अशा प्रकारे बाळासाहेबांनी एक फौज तयार केली, जी बाळासाहेबांच्या एका शब्दावरून, जी बाळासाहेबांच्या एका आदेशावरून स्वतःचा जीव पणाला लावणारी फौज निर्माण केली. ती फौज निर्माण करताना उद्धव ठाकरेंनी पाहिलं की कशा प्रकारे uddhav thakre त्यावेळेस ते माकडाचे, किड्याचे, ढेकणाचे, म्हणजे त्यांचे शब्द जे शब्दावली सांगतोय, ढेकणाचे, माकडाचे, वाघनखाचे फोटो काढण्यात बिझी होते. तुम्हाला माहिती होतं ना, फोटो काढण्यात बिझी होते. आणि जे राजसाहेब ठाकरे बाळासाहेबांसोबत काम करायचे त्या राजसाहेब ठाकरे यांना पार्टीच्या बाहेर काढलं, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर uddhav thakre यांनी बाळासाहेबांनी शिवसेना कशी मोठी केली हे नक्की बघितलं मित्रांनो. होय, दुसरी पिढी म्हणजेच uddhav thakre यांनी नक्की बघितलं, पण जी मेहनत, जे कष्ट बाळासाहेबांनी घेतले त्या कष्टाची जाणीव मात्र उद्धव ठाकरेंना नव्हती, कारण ते त्यांच्या फोटोग्राफीमध्ये बिझी होते. त्यांच्या हाती पक्षाला बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं, बाळासाहेब ठाकरे स्वर्गवासी झाले आणि त्यानंतर uddhav thakre यांच्या हातावर सरकार आली, सत्ता आली आणि त्यानंतर त्यांना अपॉर्च्युनिटी मिळाली की जे बाळासाहेबांनी कमवलं त्याला वाढवायचं की तेवढंच्या तेवढं ठेवायचं. मित्रांनो, 2014चा विधानसभेचा निकाल, 2014मध्ये तुम्हाला माहिती असेल की बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना म्हणजेच शिवसेना आणि बीजेपी वेगळी लढली. बीजेपीने त्यावेळेस शिवसेनेशी दगाफटका केला आणि ते अंतिम वेळी सांगितलं की आम्ही तुमच्याशी लढू शकत नाही. त्यावेळेस सुद्धा uddhav thakre यांनी 288 उमेदवार भेटत नसताना सुद्धा सगळा महाराष्ट्र पिंजून काढला आणि 63 सीट्स निवडून आणल्या. होय मित्रांनो, त्या उद्धव ठाकरेंनी 63 सीट्स निवडून आल्या. पण ते म्हणतात ना मित्रांनो, कर्तृत्वाने कमावलं नसेल आणि फक्त वारसाने भेटलं असेल तर ते गमवायला वेळ लागत नाही. ते टिकवण्यासाठी तुम्हाला कर्तृत्व लागतं. कर्तृत्व शून्य माणूस, 2.5 वर्षात 2.5 दिवस मंत्रालयात गेलेला माणूस ह्या गोष्टीची जाणीव करू शकत नाही. त्यानंतर स्वतः मुख्यमंत्री झाले आणि स्वतः दुसरा शिवसैनिक त्यांचा मुलगा आदित्य साहेब ठाकरे त्यांना मंत्री केलं, पर्यावरण मंत्री. पर्यावरण मंत्री केल्यानंतर सगळ्यात त्यांचं मोठं काम जर कोणतं असेल तर ते म्हणजे त्यांनी पेंग्विन आणले. आणि पेंग्विनची काय खासियत आहे मित्रांनो माहिती आहे का? पेंग्विन हा कधीही खूप बिनकामीचा प्राणी आहे तो. तुम्हाला माहिती असेल पेंग्विनबद्दल जर तुम्ही वाचाल तर त्या प्राण्यांचं काही कर्तृत्व नाही. त्यानंतर पेंग्विन आणलं, त्यानंतर काय करायचं ते केलं, ते नाईट लाईफबद्दल बोलायला लागले. का? कारण की बाळासाहेबांनी एक पार्टीची स्थापना केली, बाळासाहेबांनी कष्ट केले. त्यानंतर uddhav ठाकरेंनी ते बघितलं, पण आदित्य ठाकरे यांनी ना बाळासाहेबांची मेहनत बघितली आणि यांनी उद्धव ठाकरेंचं कार्य बघितलं तेव्हाचं, आणि फक्त आणि फक्त आयत्या बिळावर ना गोटा ओढण्यासाठी आदित्य ठाकरे आले. ते सुद्धा शिवसैनिक झाले. आम्ही रस्त्याने फिरू देणार नाही बोला लागले. तुम्हाला माहिती असेल ना की मंत्रालयापर्यंत जाणारी बस ही वरळीतून जाते. अहो ते एकनाथ शिंदे साहेब आहे, धर्मवीर पिक्चर पहा जरा, एकनाथ शिंदे साहेबांच्या आजूबाजूला भटकाले घाबरसाल. सांगायचं तात्पर्य मित्रांनो असं की मराठी माणसाची बाजू लावून धरणारे, अरे मराठी माणूस मुंबईच्या बाहेर जाण्याचं कारण कोणतं असेल तर uddhav thakre साहेब तुम्ही आहे. त्या अडाणी अंबानीला शिवाय त्या अडानीला जर टेंडर कोणी दिलं असेल त्या चाळीचं, तर कोणी दिलं, कोणाच्या काळात दिलं? तुमच्या काळात पास झालं हो. मराठी माणसाला महाराष्ट्रात मुंबईतून हद्दपार करण्याची जर सगळ्यात मोठी जिम्मेदारी कोणाची असेल तर ती तुमची आहे. 25 वर्ष झाले महाराष्ट्रात मुंबईच्या रस्त्यावरती खड्डे, मुंबईमध्ये करप्शन, मुंबईची हाल बेहाल करून टाकलं. भारताची फायनान्शियल कॅपिटल आहे, जगाचे वर्ल्ड सेंटरचे सगळे कंपन्यांचे डेटा सेंटर्स तिथे आहे, पण तुम्ही हालत काय केली? आणि तुम्ही सांगता की महाराष्ट्रात जो ठाकरेंचा सेवक तोच नगरसेवक. ठाकरेंचा सेवक म्हणजे कोण? मराठी माणूस हा तुमचा सेवक आहे का? हा मराठी माणसाला सेवक म्हणता, मराठी माणसाला ठाकरेंचा सेवक म्हणता. मराठी माणूस हा फक्त महाराष्ट्राचा सेवक होऊ शकतो. मराठी माणूस हा कुणाच्या बापाचा सेवक होऊ शकत नाही.
मराठी माणूस हा कुणाचा सेवक नाही, मराठी माणूस हा कुणाचा नोकर नाही. अरे एवढं ऐकल्यानंतर सुद्धा जर मराठी माणूस तुमच्या मागे जो उभा होता ना, तो पण विचार करेल की जो माणूस आपल्याला ठाकरेंचा सेवक समजतो, खरंच त्याच्या मागे आपण उभं राहू का? असंच त्या मुंबईतले जवळपास 40-45 नगरसेवक तुम्हाला सोडून गेले. निष्काळजी, इनएफिशियंट, अजून काय काय शब्द वापरावा अशा प्रकारचा मुख्यमंत्री आपल्याला लाभला, अशा प्रकारचा नेता आपल्याला लागला की ज्याला भेटायला वेळ नाही, ज्याला मच्छर चावला तर खाजवायचा पण त्रास होतो. तुम्हीच बोलले होते, पण मी नाही बोलत. त्यानंतर 9 वाजता सकाळी वाजणारा भोंगा, आता ते त्यांना आजार झालाय, देव त्यांना लवकर बरं करो. पण मित्रांनो, मराठी माणसाला सेवक म्हणण्यापर्यंत तुम्ही डुबले, मराठी माणसांना सेवक म्हणण्यापर्यंत खालच्या लेवलपर्यंत तुम्ही गेले आणि त्यानंतर म्हणता की आम्ही मराठी माणसांचे कैवारी आहोत. त्यानंतर म्हणता की मराठी माणसांची आम्हाला काळजी आहे. त्यानंतर म्हणतात की मराठी माणसं मुंबईला तोडण्याचा डाव चालू आहे. अहो, जेव्हा जेव्हा तुम्हाला निवडणूक येते तेव्हाच तुम्हाला मुंबई तोडण्याची का दिसते? तेव्हाच तुमची मुंबई तोडण्याची भाषा का सुरू होते? uddhav thakre साहेब सांगसाल का? raj thakre साहेबांचं मानलं की raj thakre साहेबांनी कर्तृत्वाने पार्टी उभी केली, जवळपास 13 आमदार एकदा निवडून आणले, नाशिकची महानगरपालिका त्यांनी, पण त्यांची ब्लूप्रिंट ही नेहमी खिशातच राहिली. ते 13 आमदारावरून वरती जाऊ शकले असते, पण 13 आमदारांनी ते घोड धुडंग घालायचं, हे करायचं, ते करायचं, त्याच्या नादात ते आमदारही गेले, त्यानंतर आमदार निवडूनही आले नाही. कधी याला सपोर्ट, कधी त्याला सपोर्ट, कधी त्याला सपोर्ट. अहो, हेच uddhav thakre आहेत, raj thakre साहेब, ज्यांनी तुमचा मुलगा दवाखान्यात भरती असताना, तुमच्या मुलाला आजार झाला असताना तुमचे 6 नगरसेवक मुंबईतले तोडले होते. आज हे तुमच्यासोबत आहेत, पण तुमच्यासोबत आहेत की नाही याची एकदा चाचणी करून घ्या. काय माहिती उद्या तुमच्यासोबत, आज तुमच्यासोबत राहण्याचं म्हणतील आणि उद्या परत दगा देतील. uddhav thakre यांचा भरोसा नाही. मुंबईला मराठी माणसाला ठाकरेंचे सेवक म्हणण्याची सजा हे मुंबईकर तुम्हाला नक्कीच देणार. तुमचं मत काय हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.